अमेरिकेच्या कॅलिफोर्नियातील लॉस एंजेलिस शहर गेल्या काही दिवसांपासून आगीच्या विळख्यामध्ये सापडलेले आहे. कित्येक घरं आणि इमारती जळून खाक झालेल्या आहेत. अमेरिकेतल्या सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांपैकी हे एक शहर आहे. त्याच्यामुळे इथे होणारं नुकसान देखील मोठं आहे. या शहराची लोकसंख्या 1 कोटीच्या घरात असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. अमेरिकेमध्ये ही जी आग लागलेली आहे याच्यामध्ये आतापर्यंत 10,000 घरं जळून खाक झालेली आहेत. 4 दिवसांपासून धुमसत असलेल्या या आगीमध्ये 40,000 एकर परिसर जो आहे तो आलेला आहे. 29,000 एकर जमीन पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. जवळपास 10,000 इमारती याच्यामध्ये जळून खाक झालेले आहेत. 30,000 घरांचं नुकसान झालेलं आहे. लॉस एंजेलिस काउंटीचे शेरीफ रॉबर्ट लुना यांनी या आगीची तुलना ही अणुबॉम्बशी केलेली आहे आणि ही आग बघून असं वाटतंय की इथे अणुबॉम्ब टाकण्यात आलेला आहे असं सुद्धा त्या म्हणाल्या. सुमारे 50,000 लोकांना तात्काळ घरं सोडण्यास सांगण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर 3 लाख लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. 7 जानेवारीपासून सुरू झालेला हा आगीचा खेळ आता जंगलातून शहरापर्यंत पोहोचलेला आहे. अमेरिकेच्या सरकारकडून लोकांना वाचवण्यासाठी आणि कमीत कमी जीवितहानी व्हावी यासाठी प्रयत्न केला जातोय. पण या आगीला वाऱ्याची मदत मिळत असल्यामुळं ही आग आटोक्यामध्ये आणणं हे एक आव्हान झालेलं आहे. लॉस एंजेलिस प्रशासनानं आता शहरभर आणीबाणी जाहीर केलेली आहे. शहर रिकामं केलं जातंय, घरं रिकामी करून तिथले नागरिक जे आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवलं जाते. आत्तापर्यंत लाखभर लोकांना त्यांच्या घरातून हलवण्यात आलेलं आहे आणि या आगीमध्ये शुक्रवारपर्यंत 10 लोकांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येते. मृतांचा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता असल्याचं सांगितलं जाते. यासोबतच जंगल पेटल्यामुळे वन्य प्राणी सुद्धा आता शहराकडे धाव घेताना दिसून येत आहेत. रस्त्यावरती माणसं, पाळीव प्राणी आणि वन्यजीव हे सगळेजण आपापला जीव वाचवताना दिसून येत आहेत आणि आपलं घर जळताना सुद्धा प्रत्येक जण बघतोय आणि हेल्पलेस फील करतोय. अखेर लॉस एंजेलिसमध्ये ही जी आग लागलेली आहे त्याच्या मागचं कारण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. नेमकी आग कशी लागली ते समजून घेऊयात आणि सध्या तिथं काय परिस्थिती आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता ही आग लागण्यामागची कारणं काय आहेत ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर अमेरिकेच्या पश्चिमेचं कॅलिफोर्निया एक महत्त्वाचं राज्य आहे. याच राज्याच्या दक्षिणेला लॉस एंजेलिस हे शहर आहे आणि या शहराच्या उत्तरेला मोठ्या प्रमाणामध्ये जंगल आहेत. हॉलिवूड फिल्म इंडस्ट्री सुद्धा याच ठिकाणी आहे. अनेक हॉलिवूड सेलिब्रिटींची घरं सुद्धा याच ठिकाणी आहेत. थोडक्यात झगमगाटाने भरलेलं हे शहर आहे. पण 7 जानेवारीपासून या शहराच्या आजूबाजूला असलेल्या जंगलामध्ये वनवा पेटायला सुरुवात झाली. खरं तर जून जुलैपासूनच कॅलिफोर्नियातून असे वनवे पेटल्याच्या बातम्या दरवर्षी येत असतात. अगदी ऑक्टोबरपर्यंत हे अशा पद्धतीचे वनवे पेटत राहतात. मात्र या वर्षी जानेवारीमध्ये ही आग लागलेली आहे आणि ही आग लागण्यामागची दोन कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे क्लायमेट चेंज जे प्रत्येक सध्याच्या कोणत्याही घटनेमागचं कारण आहे. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे कोरडं हवामान आणि दुष्काळ. अमेरिकेच्या हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मागच्या अनेक महिन्यांपासून दक्षिण कॅलिफोर्नियात पाऊस पडलेला नाहीये. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी दुष्काळ जास्त आहे. मागच्या वर्षीच्या दुष्काळानं कॅलिफोर्नियाच्या जवळपास 4% भागावरती परिणाम केलेला होता. मात्र यावेळेस दुष्काळामुळे जवळपास 60% दक्षिण कॅलिफोर्नियाचा भाग जो आहे त्याच्यावरती परिणाम झालेला आहे. अमेरिकेच्या पर्यावरण सुरक्षा एजन्सीने देखील क्लायमेट चेंजमुळे यासारख्या घटना घडत असल्याचं सांगितलंय. खरं तर अमेरिकेच्या जंगलामध्ये लागणाऱ्या आगींपैकी जवळपास 85% आगी या मानवी हस्तक्षेपामुळे किंवा मानवी कृतीमुळे लागण्याचं सांगण्यात येतं. अर्थात यामागे चुकून किंवा अपघाताने आग लागणं किंवा जाणून बुजून आग लावणं या सगळ्यांचा समावेश आहे. आता या लागलेल्या आगीमागं नेमकं कारण काय आहे हे अजून सुद्धा स्पष्ट झालेलं नाही. आता दुसरं जे कारण आहे ते म्हणजे सँटा ॲना विंड्स. आता या वाऱ्याची निर्मिती होते ती हाय प्रेशर आणि लो प्रेशरमुळं. कॅलिफोर्नियाच्या पूर्वेकडे रॉकी आणि सेरा नेवाडा ह्या दोन पर्वतरांगा आहेत. या दोन पर्वतरांगांच्या मध्ये असणारा जो भाग आहे त्याला ग्रेट बेसिन असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस या ग्रेट बेसिनमध्ये हाय प्रेशर तयार होतं तेव्हा कॅलिफोर्नियाच्या दक्षिण भागामध्ये विशेषतः लॉस एंजेलिस शहरावरती लो प्रेशर तयार होतं. आणि मग होतं काय, तर हा जोराचा वारा लॉस एंजेलिसच्या दिशेने व्हायला लागतो आणि याच वाऱ्याला सँट ॲना विंड्स असं म्हटलं जातं. तर ज्यावेळेस हे वारं पर्वतावरून खाली येतं तेव्हा त्याचा वेग जास्त असतो आणि त्याचं तापमान खाली येईल तसं वाढत जातं. त्याच्यामुळे या वाऱ्यामधला कोरडेपणा जो आहे तो वाढत जातो आणि या वाऱ्याच्या प्रभावामध्ये येणारा भाग कोरडा तसेच लगेच आग पकडणारा असा तयार होतो. साधारणपणे ऑक्टोबर ते जानेवारी या महिन्यामध्ये हे वारे वाहतात आणि या वाऱ्यामुळेच लॉस एंजेलिसच्या आजूबाजूला असणाऱ्या जंगलांमध्ये आग लागल्याचं बोललं जाते. कॅलिफोर्निया हे शहर पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. बघा, या ठिकाणी पाईनचे जंगल आहेत, यासोबतच सुकलेले डेरेदार वृक्ष सुद्धा आहेत आणि म्हणूनच ही आग लागली असा सुद्धा प्राथमिक अंदाज आहे. आता या लागलेल्या आगीमुळे या शहरातील हवा विषारी सुद्धा झालेली आहे. तिथला एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे त्याने 350ची पातळी ओलांडलेली आहे आणि वाऱ्यांचा वेग अजूनही खूप जास्त आहे. त्याच्यामुळं आग आटोक्यात आणणं हे अवघड झालेलं आहे. आग उलट पसरत चाललेली आहे. सँट ॲना विंडमुळं नेमकी कुठं आग लागलेली आहे ते सुद्धा लगेच सांगतो. ही आग शहरापर्यंत पसरण्याआधी दक्षिण कॅलिफोर्नियातील 3 मोठे वनवे पेटल्याच्या बातम्या येत होत्या. त्यातला पहिला वनवा किंवा पहिली आग लॉस अँजेलिसच्या पश्चिमेकडे लागलेली. या आगीने गुरुवारी रात्रीपर्यंत जवळपास 20,000 एकरपर्यंतच्या जमिनीवरती परिणाम केलेला आहे. दुसरी आग इटन फायर ही शहराच्या पूर्वेकडे लागलेली आहे. या आगीचा परिणाम जवळपास 14,000 एकर जमिनीवरती झालेला आहे. तर शहराच्या उत्तरेकडे लागलेल्या हर्स्ट फायरने 500 एकरचा भाग कवेमध्ये घेतलेला आहे. या 3 आगींनी शहराचं सगळ्यात जास्त नुकसान केलेलं आहे आणि याच आगीतून पुढे Kinney fire, Sunset fire, Lydia fire अशा आगी लागल्या आणि या आगीचं पेव जे आहे ते पसरत गेलेले आहे. या आगीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. असंख्य लोकांना त्याचा फटका बसलेला आहे. इथली घरं, लोकांचे व्यवसाय, दुकानं यासोबतच इतर जे काही त्यांचं चालू होतं त्या ठिकाणी एकूण कामकाज जे आहे, दैनंदिन त्यांचे व्यवहार जे आहेत ते सर्व काही ठप्प झालेले दिसून येत आहेत. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांना तर स्वतःहून हालता येत नाहीये अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येते. सोशल मीडियावरती या एकूण परिस्थितीचे जे फोटो शेअर केले जात आहेत त्याच्यावरून असं लक्षात येतंय की परिस्थिती अतिशय भयावह आहे. लॉस एंजेलिसच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार आतापर्यंत या आगीमध्ये 10 लोकांना त्यांचा जीव गमवावा लागलेला आहे. मात्र हा आकडा निश्चित नसल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. मृतांचा आकडा निश्चितपणे सांगण्यासाठी, मृतांची ओळख पटवण्यासाठी आठवडाभराचा तरी कालावधी जाऊ शकतो. आता ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाकडून सर्व ते प्रयत्न केले जात आहेत, तरी सुद्धा ही आग आटोक्यामध्ये आणणं आव्हानात्मक ठरते. कॅलिफोर्निया प्रशासन, अमेरिकेचं सरकार सगळ्यांकडून या आगीला आटोक्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 7,500 ते 8,000 फायर फायटर्स आग कंट्रोल करण्यासाठी प्रयत्न करतायत. हवेतून आग लागलेल्या भागावरती पाणी सुद्धा टाकलं जाते, पण ही आग आटोक्यात आणण्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा जो ठरतोय तो म्हणजे वाऱ्याचा. वाऱ्यामुळं ही आग वेगाने पसरतीये आणि या भागामध्ये जवळपास वाऱ्याची वावटळ असते, त्याचप्रमाणे आगीचे लोट सुद्धा तयार होत आहेत, ज्याच्यामुळे ही आग आटोक्यामध्ये आणणं आव्हानात्मक ठरते. कॅलिफोर्नियामध्ये अनेक वर्षापासून मगाशी सांगितलं तसं दुष्काळी परिस्थिती आहे. या परिसरामध्ये आर्द्रतेचा अभाव आहे. याशिवाय हे राज्य अमेरिकेतल्या इतर भागापेक्षा जास्त गरम आहे, त्याच्यामुळेच उन्हाळ्यात जंगलामध्ये इथे आग लागण्याच्या घटना वारंवार घडतात. गेल्या 50 वर्षामध्ये कॅलिफोर्नियाच्या जंगलामध्ये 78हून अधिक वेळा अशा पद्धतीच्या आगी लागलेल्या आहेत आणि कॅलिफोर्नियातील जंगलाजवळ निवासी भाग जो आहे, रेसिडेन्शियल एरिया, याच्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे जंगलामध्येच रेसिडेन्शियल एरिया घुसत चाललेला आहे अशी तिथली परिस्थिती आहे. म्हणजेच काय, या घडलेल्या घटनेमध्ये निसर्गातील मानवाचा हस्तक्षेप हा सुद्धा एका प्रकारे जबाबदार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.